Amravati जिल्ह्याला सामाजिक पार्श्वभूमी आहे. गाडगेबाबा त्याचा पाया आहे. त्यावर कळस करण्याचे काम अनेक संस्था या करीत असतात. यातील एक संस्था म्हणजे राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठान. याला जोड आहे प्रेमकुमार सिकची चॅरिटेबल ट्रस्टची. दिवाळी हा सण हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण. दिवाळीला सणांचा राजा म्हणतात. याचं कारण म्हणजे जवळपास हा सण आठवड्याभर चालतो. याची तयारी किमान महिन्यापूर्वी सुरू असते. यावरून या सणाचे महत्त्व लक्षात येते. दिवाळी सणाची सांगता होते ते भाऊबीजने. भाऊ बहिणीचे नातं घट्ट करणारा, नात्यातील ओलावा जपणारा, प्रेम वृद्धिंगत करणारा हा दिवस. भाऊ हा प्रत्येक बहिणीच्या नात्यातील कच्चा दुवा. बहिणीला भावाचा आधार असतो. अडचण कुठलीही असो, बहीण भावाला पहिले कळवणार, कारण तिला ते हक्काचं ठिकाण वाटतं. मात्र काही नाती ही रक्ताहून अधिक प्रेमाची असतात. सख्खे नाही पण पक्के असतात. असाच हा प्रेम नातेसंबंध सोहळा सिकची रिसॉर्ट वलगाव येथे रंगला आहे. निमित्त आहेच भाऊबीजीचे. यावेळी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना साडी, युनिफॉर्म वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारची मदत राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानच्या वतीने होत असते. या अगोदर सायकल, शिलाई मशीन वाटप करून माहेरचा ओलावा असंख्य बहिणींना दिला आहे. यावेळी प्रत्येक ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविका, मदतनीस जी कष्ट मेहनत करून गावातील महिलांना वैद्यकीय, सामाजिक, शैक्षणिक, प्रबोधनात्मक माहिती सांगते, त्या बहिणीसोबत भाऊबीज साजरी केली आहे. अशा प्रसंगी सामाजिक उत्तरदायित्व पार पाडण्याची भावना संस्थेच्या मनात आहे.
रक्ताचं जरी नसतं पण सक्क जरी नसतं तर पक्क नसतं नातं हे आहे. आणि ग्रामीण भागामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही काम करत असताना आम्ही कित्येक लोकांशी आमचे संबंध येतात, प्रशासकीय पातळी येतात, गाव पातळी येतात, महिला बचत गट असो, आशा वर्कर असो, अंगणवाडी सेविका असो, मदतनीस असो, सी आर पी असो. कारण या दोन वर्षाच्या कोरोना काळामध्ये ह्या ज्या ग्रामीण भागामध्ये काम करणाऱ्या आपल्या ज्या महिला भगिनी आहेत, यांनी फार मोठं काम या जिल्ह्यामध्ये नव्हे तर Maharashtra मध्ये उभं केलेलं आहे. त्यांनी म्हणजे कोरोना काळामध्ये, ज्या कोरोना काळामध्ये एखादा पेशंट घरचा बाप असो, माय असो, पत्नी असो, त्या पेशंटला हात लावायची ताकद नव्हती ठेवायची, त्यामध्ये आमची अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर त्या पेशंटमध्ये पोचायचं काम केलेलं आहे. लक्षात घ्या, विसरून चालणारे Maharashtra आणि पूर्ण भारत या लोकांना विसरणार नाही. गावागावामध्ये फिरले, आम्ही सध्या प्रत्यक्षात पाहिलं. आणि असं करत असताना जेव्हा मला अक्षरशः काही काही आपल्या सेविका असो, मदतनीस असो, आशा वर्कर असो, काही काही मंडळीचं त्यामध्ये मरण पावल्या, परंतु ह्या सर्व काम करत असताना त्यांना तुटपुंज्या पगारावर ते काम करतात. आणि अंगणवाडी सेविका, अंगणवाडी केंद्र, अंगणवाडी केंद्र हे लहान बालकावर संस्कार करणारं केंद्र आहे. आणि आता मराठीमध्ये म्हण आहे, एक लेकरू मायला भारी, म्हणजे एक लेकरू आपल्या मायला सांभाळू शकत नाही. अंगणवाडी सेविका सकाळी सात ते बारा एक वाजेपर्यंत पन्नास पन्नास छोटे छोटे मुलं कशा सांभाळते त्यांना त्याला माहिती. अशा परिस्थितीमध्ये त्या ग्रामीण भागातल्या छोट्या बालकावर जे उद्याचं भारताचं भविष्य आहे, त्या बालकांवर एक प्रकारचे चांगले संस्कार होण्याचं काम त्या करतात आणि गावामध्ये पण शासनाने दिलेलं प्रत्येक काम ते गावामध्ये करतात. अशा आमच्या बहिणीविषयी आम्हाला अभिमान आहे. म्हणून आम्हाला असं वाटते की प्रत्येक वर्षी आम्ही त्यांना भाऊबीजेच्या निमित्त त्यांचा सन्मान झाला पाहिजे.
Vidarbha news bureau, Amravati.